तेही कुठंतरी थांबायला पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्रामधून आम्ही समस्त सगळे जे ब्राह्मण आहोत हे एकजुटीनं या गोष्टीचा निषेध करत आहोत आणि त्वरित अशा आक्षेपार्ह गोष्टी याच्यातून काढण्यात यावा ही आमची सर्वांची नम्र विनंती आहे. आणि याचं निवेदन मी आपल्याला देत आहे की आपण याची योग्य ती कार्यवाही नक्की कराल. जय परशुराम, जय परशुराम, जय परशुराम. काढायला गेलाय
जय परशुराम. अठरा एप्रिलला जो चित्रपट प्रदर्शित होतोय
हेमंत आला नाही का झेरॉक्स कडून? हे एकच आहे.
तो महात्मा फुलेंच्या जीवनावर आधारित आहे.
नाही नाही मूळ.
या चित्रपटामध्ये काही भाग हा ब्राह्मण समाजामध्ये तेढ निर्माण करणार आहे, त्यांचा अवमान करणार आहे. तो भाग या चित्रपटातून वगळून मगच तो प्रदर्शित करावा अशा पद्धतीची भूमिका समस्त ब्राह्मण समाज हा महाराष्ट्रातून करत आहे आणि त्यासाठीचं निवेदन आज आम्ही इथं दिलेलं आहे. तर आमची इच्छा आहे की कुठल्याही प्रकारचा असा तेढ निर्माण होईल असा कुठलाही चित्रपटामधला भाग आहे तो ताबडतोब त्यांनी काढून टाकून मगच तो प्रदर्शित करावा. धन्यवाद.
हा चित्रपट, त्यातल्या काही आक्षेपार्ह भाग, काही प्रसंग हे ब्राह्मण समाजाला एकदम म्हणजे लज्जास्पद आहे. तर ह्या गोष्टी दूर होणं निश्चितच अपरिहार्य आहे. तर त्यासाठी निर्माता, दिग्दर्शक यांनी सांस्कृतिक मंत्री, सेन्सॉर बोर्डचे सदस्य आणि ब्राह्मण स समाजातले काही सदस्य जे प्रमुख सदस्य असतील त्यांच्यासमोर त्या चित्रपटाचं एकदा प्रदर्शन व्हावं आणि त्या प्रदर्शन करून त्यातले का गोष्टी अशा आहेत, कशासाठी आहेत याचं स्पष्टीकरण खुलासेवार व्हावं हे फार अत्यंत जरुरी आहे. त्यासाठी ब्रॉडकास्ट मिनिस्टर, परत सेन्सॉर बोर्ड आणि आपले सांस्कृतिक मंत्री आणि या अनुषंगानं जे कोणी संदर्भित असतील, निर्माते, दिग्दर्शक, कथा पटकथा लेखक सगळे, तर यांना या ठिकाणी जबाबदार धरून त्यांनी याचा खुलासा करावा हे असे आमच्या ब्राह्मण समाजातर्फे आमची एक विनंती आहे. धन्यवाद.